नमस्कार, गुड मॉर्निंग. कशात? हे आहे कालचं उरलेलं मेकअप. आणि नको रे मिठू, ऐकत नाही. माझ्या मैत्रीण येत आहे, किती दिवसानंतर आम्ही मैत्रिणीला भेटू. आता आंघोळ झाली, तयारी व्हायचीच आहे आणि करते काहीतरी. स्वचार चालू आहे, स्वयंपाक, जेवण. पहिले जेवण करायचं करू की पहिले आमचं जे का ते का जे कामासाठी येते ते काम करू. काय काम कर येण्यास कशासाठी येणार आहे हे तर नंतर दाग दिसतं ना. तर आता विचार करून राहिला की काय करू पहिले. मिठू चुप राह ना, त्या मोबाईलमध्ये आवाजही चालला नाही माझा, थोडा ओरडते. ते इथे ते किती वर्षानंतर भेटणार आहे आम्ही, म्हणजे दहाव्या वर्गात जेव्हा होतो टेन्थमध्ये, टेन्थच्या नंतर. फायनली एवढा वेळ करून माझी मैत्रीण आलेली आहे आणि दिसून नाही राहिली. आली गाडी विसरली ती, मागच्या गल्लीत गेली. आ आली दिस, कुठे आहे गाडी दिसली ना त्यांना?
अरे
आली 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 रे आली, मेरी फ्रेंड आली. आला रे बा माझा.
किती वर्षानंतर.
दहावी नंतर भेटतो आम्ही, दहावी नंतर. आता बोलल्यावर नंतर सगळं समजून तेच तर पार्सल घेऊन आलो होतो. हे तुमच्या भाषेत, तुमच्या शॉपमध्ये मला ते ऐकायला येते ना. मी तिथंच उभी आहे ना, पार्सल घे पण मी तिथंच उभी आहे ना.
एवढं डोळे जाते.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही मामी बाहेर भनंगी मामी.
बस बस तिथं माझा मेरा बेटी आली तो पुढे पुढे मत करो, नीचे बैठो, नीचे बैठो.
अरे अह मामी, अह मामी.
नाही आता मामी नाही, बंद, मामी
अरे
बरं चला
बंद.
तुम्ही वा लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, नाही तर मग मामा मग व्हिडिओ हे वाढवून देते बरं, फॉलोअर्स भातच वाढवते चॅनल.
हा चल चला पहिले हा काय
मी ते जाऊ द्या, मी काय म्हणताय, असं म्हटल्यावर मामी तिथे उभी आहे ना, आई उभी आहे ना तिथे तिची, मग तिची आई तर मला जातं का तुला पाहिजे जसं नेहमी
हाव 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 हाव
बरं मम्मीला
आपण
हा तर मग ते
काऊन नाही आणलं तू?
संपला. पण करता करता व्हिडिओ
मम्मीला काऊन नाही आणलं?
मम्मी
पण शेवटी
एखादा चांगला
हा,
टाइमपास करत मजा आहे काय?
करून दाखवला मी.
असं करा नाही आता मी सांगतो तुले.
होय व्हिडिओ दाखवतो मला.
तुझ्या मम्मीला काऊन नाही आणलं म्हटलं?
सांगा सांगा. चला पहिले थोडासा
मम्मीला मम्मी घरी होती, तिचा हात पण दुखते ना.
हा.
मग घरी पाहुणे म्हणा आज.
तिथेच आहे, तिथेच आहे पहिले, तिथेच
हम्म.
आणि मग मम्मी घरी सावली आहे,
आहे पहिले.
यांचा आवाज ऐकून मग तू बाहेर
अं, मिष्टी गार्गे आहे आणि अजून काय म्हणते आजी आहे.
हो मग तसंच आहे ते पहिले. शेवटचं आहे ना माय.
तर भाई मित्रांनो फायनली खुशी आली आहे आणि तिच्यासंग मी रील करणार आहे.
तुम्ही पाठवलेला व्हिडिओ दाखव मला तू. तो आपल्या रील चालू करतो.
आणि खुशीची मामी पण आलेली आहे, मामीला पण दाखवतो. पहिले ही खुशी पाहू शकता, हे खुशी आहे
अनुजा त्याच्या मामी नॉर्मल पाहून घे.
ही माझी मामी आहे,
आणि हा हे खुशीची मामी आणि खुशीची मम्मी, रील
आणि हे नागेशची मामी.
ही माझी मम्मी.
मम्मी, रील वाली मम्मी, रिअल मम्मी तिकडे आहे, रिअल हा चला तर भाई मस्त आता एक एक रील काढणार आहे, एक किंवा दोन काढणार आहे आता मी.
मेरी मम्मी रिअल वाली, रील वाली, रील वाली आहे मी, रील वाली. तो व्हिडिओ मी तुला पाठवला होता आमचा आपला.
सध्या मामा म्हणून टेन्शनमध्ये आहे काऊन तर मामा म्हणजे काय काय झालं रे, लाईट लाईट झाली, क्वालिटी झाली.
अहो पागल आहे का तू? किती चांगले पाठवले मी तुला रील त्या आहे त्या.
क्वालिटी जाते नागेशच्या व्हिडिओची
अरे हात काढा, हात
अरे
जर टाइम झाला तर, असं त्याचं
काढा, हात काढा, हात काढा, हात
टाईम
म्हणणं आहे.
काढा.
झाला तर असं त्यांचं म्हणणं आहे.
हां.
आणि हे आमची छोटा कॅमेरामॅन
ते ब्लॉगची हे करू राहिले.
ब्लॉगिंग करत आहे.
बस बंद करून तुम्ही आपले ब्लॉग. तर आता आहे माझी, मी सकाळपासूनचे ब्लॉग घेतले. माझी मैत्रीण येणार आहे, आली.
सकाळपासून मी वाट पाहणं चालू आहे की मैत्रीण केव्हा येणार आहे आणि केव्हा भेटणार आहे.
हा सकाळ भेटणार आहे. आणि खूप खूप आनंदी होती. किती सकाळी उठली मी आज, सकाळी उठली, सकाळी कामं केली, बरोबर येणार आहे. देवासारखी बिचारी सोफ्यावर जाऊन बसली मी, कुठे येते कुठे येते कुठे, कधी आली कधी आली, फायनली आली. आणि किती वर्षानंतर भेटलो सोनू आपण?
फायनली आली लेट, सतरा अठरा वर्षानंतर.
सतरा अठरा वर्षानंतर भेटलो आम्ही. पण बरं झालं म्हणा, व्हॉट्सअप चॅनल लय जवळ आलो आपण. म्हणजे असं वाटत नाही आम्ही दूर दूर आहे काय काय. पहिले जेव्हा व्हॉट्सअप जे कॉन्टॅक्ट नव्हते काही नव्हते, असं वाटते कधी भेटू कधी नाही भेटू कधी भेटू. पण व्हॉट्सअप चॅनल वाटतं की रोजच भेटून राहिलो. पण ते भेटणं वेगळं, हे भेटणं वेगळं. आता मला समजून राहिलं की कोण कोण जास्त झाडा दिसून राहिलं. चला बा आमचे ब्लॉगचं काय चाललो आहे आम्ही बाहेर फिरायला, व्हिडिओ काढायला, फोटो काढासाठी. हे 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 सगळेजण चाललो आम्ही छत्री तलावावर.
छत्री तलाव.
आता मी सांगत नव्हते कुठे चालली म्हणून, तू सांगितलं छत्री तलाव.
अरे यार, बरं डबल घ्या शेवट.
नाही बस ठीक आहे, चला मग.
बॅकग्राऊंड.
चलो हम निकले. कुठे चाललो, कुठं पिऊ आपण?
आपण छत्री तलाव.
कोण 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 आहे
तोंड दिसू दिलं असतं,
दिसून गेला आता
दिसू दिलं असतं म्हटलं.
बस.
तो व्हिडिओ
तर आम्ही आलो, आम्ही चाललो तो छत्री तलावावर. पण माझ्या फ्रेंडनेही बघितलं नाही आहे हनुमानगडी, म्हणून तिथे हनुमानगडी दाखवायला आणली. हा किती मोठा हनुमानजी आहे. आणि इथं काम चालू आहे. वर जाता येते म्हटलं, पायऱ्या येते का? ते लोक चालले,
तिथपर्यंत, तिथपर्यंत, तिकडं नाही, ते तिथपर्यंत.
पण लोक कसे गेले?
अरे तिथपर्यंतच म्हटलं.
मग आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. आम्ही छत्री तलावावर आता सगळं बॅटरी लो करून आलो आम्ही छत्री तलावावर. छत्री तलाव छत्री तलावाचा व्ह्यू दाखवू का तुम्हाला? थांबा.
आले काय?
हा कमळचे फुलं एवढे असतात ग, पण पुढे जावं लागते. चलो फिर.
कुठे गेले ते?
हे बाय छत्री तलावावर खेळणे आहे आता. हा किती छान झालं त्याला खेळासाठी आले नाही बिचारे.
जास्त लोक इथंच फोटो काढते, इथंच.
खाऊ ना नूडल्स खाऊ राहिले ना, हे दाखवून तिले की आम्ही बाहेरून आलो बा, थकलो ना, आता नूडल्स खाऊन राहिले. आमची पिऊ काय करू काय करू बा,
नूडल्स.
पिऊला भूक लागली होती. हाय, तर आम्ही आलो बाहेरून, छत्री तलाव, हनुमानगडी सगळं फिरून आलो. त्याच्यानंतर आम्ही केला स्वयंपाक. म्हणजे बाहेरून पहिले आम्ही खाऊनही आलो नाश्ता, पण आम्ही स्वयंपाक केला, मुलांना जेवायला दिलं, माणसांना जेवायला दिलं. मग आता आम्ही जेवण करायला बसलो. आम्ही स्वयंपाकामध्ये केला आहे कढी, डाळभाजी, भात, गोळाना, पोळ्या, श्रीखंड बाहेरून आणला आणि दोघे मिळून त्या पूर्ण स्वयंपाक झाला. जेवण चालू आहे आता, तिची तिच्याकडे चालली. तर रोजप्रमाणे आपल्या व्हिडिओला शेअर करणे आहे, सबस्क्राईब करणे आहे, चॅनलला लाईक करणे आहे आणि नेहमीप्रमाणे पूर्ण व्हिडिओ बघणे आहे.
शेअर करा.
आणि कालचा व्हिडिओ नाही बघितला असेल तर पाहणे आहे. चला तर मग सबस्क्राईब नक्की करा आणि आता येणारे व्हिडिओ बघत जा. Bye, good night.